नमस्कार मंडळी, Vinayak Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर एक पडाव पार करून आपण आलोय शिरवळला आणि शिरवळवरून आता आपण जाणार आहोत लोणंदला. तर गाड्या चालल्या सगळ्या पंढरपूरसाठी. तर आता आपण मुख्य रस्त्याला हे हायवे आहे 48 नंबर आणि तिथून आपण आतमध्ये आलोय शिरवळ आणि इथून आपण आता जाणार आहोत लोणंदला. तर मागे थांबलो होतो मी लोणावळ्याला, घरातून निघालो होतो 8:30 वाजता आणि इथे पोचलो शिरवळला. तर वाजले किती ते पण मी बघितलं नाही अजूनपर्यंत, तरी 1 वाजला असेल दुपारचा. आणि आत्ता जेवायला थांबायचं आहे. मागे लोणावळ्यापासून जो आपल्याला पाऊस लागला ना मंडळी, तो पूर्ण आता खेड शिवापूरला आलो ना तिथपर्यंत पाऊस होता. आणि त्या पावसामुळे जाम अडचणी आल्या. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो, बसेस चालल्यात बघा, तुम्हाला सांगतो पाऊस भरपूर, हवा आणि रोडला खड्डे पण भरपूर होते मंडळी. आणि रस्त्यावरून थोडे थोडे पावसाचे झरे वाहतात ना, तसं पाणी वाहत होतं आणि त्याच्यातून संपूर्ण मार्ग काढून आपण इथपर्यंत पोहोचलोय आत्ता. तर माझ्या सर्व व्ह्युअर्सना आणि सबस्क्रायबर्सना रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. तर चला पुढे भेटू. आता आम्ही जेवण करायला थांबणार आहोत आणि जेवण झाल्यानंतर मग लोणंदला आपण पोचू आणि लोणंद मार्गे आपण पुढे पंढरपूरला जाऊ. तर पुढचा प्रवास आपला होणार आहे. चला तर पुढे भेटूया. रामकृष्ण हरी. माऊली नमस्कार. थांबलोय आता जेवायला आणि तुम्हाला एक दृश्य दाखवतो. या ठिकाणी अनिल पण आहे. हा अनिल, आता जेवण करून झालोय आणि बसलो इथे. तर दाखवतो तुम्हाला एक दृश्य मस्तपैकी असा. झूम आउट करतो. वीर धरण आहे, भरपूर मोठा आहे आणि पाऊस लवकर सुरू झाल्यामुळे आणि पाऊस जास्त प्रमाणात पडल्यामुळे ते भरलेलं आहे, लगेच पूर्ण भरलं आहे. तर चला थोडं 10-15 मिनटं आराम करतो आणि पुढे प्रवासाला निघूया आपण.
उपमुख्यमंत्री
हां
त्याच्या स्पॉन्सर आहे का ती?
असेल. वा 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 वा.
कुठला आहे?
पंढरपूर,
ही शिवसेनेतर्फे ही असं.
पंढरपूरची वारी जगात लय भारी.
तुम्हाला एक गोष्ट सांगू मंडळी, माऊलींनो, ही जी पंढरपूरची वारी जी आहे वर्षातून एकदा येते. तर तुम्हाला सांगतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आपला सण आहे ना, एक सण जो उत्सव, ती म्हणजे वारी मंडळी. तर हा सण 15 दिवसाचा, 2 आठवड्याचा जो सण आहे ना, तो सर्वांनी साजरा करायला पाहिजे. हा आपल्यासाठी सणच आहे. ज्या पद्धतीने आपली दिवाळी असते, गणपती असते, होळी असते, त्याप्रमाणे ही वारी जी आहे पंढरपूरची, माऊली आपली जी ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, निवृत्ती महाराज, सोपान काका, मुक्ताबाई यांच्या सर्वांच्या दिंड्या या विठ्ठलाच्या भेटीसाठी निघतात आणि त्यांच्याबरोबर आपण सगळा वारकरी समुदाय हा चालत असतो मंडळी. हे बघा, इकडे बघताय ना तुम्ही, माझ्या डाव्या साईडला पूर्ण ऊसाची शेती तुम्हाला दिसते. हे बघा, संपूर्ण ऊसच ऊस. आता आपण पोचलोय लोणंदला आणि ओढून राईड घ्यायचं आहे आपल्याला फलटणसाठी. एक काम कर ना, WD-40 एक छोटा, थांब जरा, आणि एक चैन स्प्रे कुठला मोतुलचा. तर गाडीचं जरा सामान घ्यायचं आहे, त्याच्यासाठी थांबलो आहे आपण इथे. आणि आता इथून आपल्याला प्रवास होणार आहे तो फलटणपर्यंतचा. तर आता इथून राईट मारणार ना, तर रस्ता पण चांगला आहे आणि तो पालखी मार्ग आहे, त्यामुळे रस्ता चांगला आहे तो. रामकृष्ण हरी माऊली. तर आपण आता सध्या फलटणच्या दिशेने चाललो आहे आणि हा पालखी मार्ग माऊलींचा. तर या मार्गाला बघा, तुम्ही बघू शकताय 1 2 3 आणि मध्ये एक छोटा 4 आणि दुसरा एक 5, अशा पद्धतीचे हे रस्ते विभागले गेले आहेत. तर हे व्हाईट लाईन जे आहेत 3, ती हे एक लाईन मी समजतो आणि ती पलीकडची लाईन जी आहे ती पण समजतो की इथून या लाईनीत जायचं नाही आपल्याला आणि तिथून पण ती लाईन क्रॉस करायची नाही, त्याच मार्गाने जायचं आहे. पण ही जी लाईन आहे मधली, ही बघा, ही लाईन ज्या लाईनीवरून आपण चाललो आहे आता दाखवतो, ही लाईन, ह्या लाईनीचं काय महत्त्व आहे ते मला कळलं नाही. ही लाईन बरोबर आहे, एक साईडने जायचं आहे. पालखीचे जी आपला जनसमुदाय आहे, वारकरी सर्व वारकरी लोक आपली, ते इथून चालणार आहेत, या ठिकाणाहून वाहने चालणार आहेत आणि इथून बाईक्स वगैरे असतील त्या, अशा पद्धतीचा हा रस्ता आहे. ही जी लाईन आहे मधली पूर्ण पट्ट्याची बघा, ही नाही कळली मला, तर कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा काय आहे हे.
तर या ठिकाणी आपल्याला कुठे रे ते मागे, हां, गाडी वॉश करायची आणि ऑइल चेंज करायचं. तर इकडे फलटणमध्ये आपण आहोत आता. कुठे इकडे आहे अथर्व, कुठं आहे? हां, इथे गॅरेज पण आहे नाही का, रॉयल एनफिल्ड. चला तर आलो आहे आपण आता. पहिल्यांदा गाडी वॉश करून घेऊ आणि त्याच्यानंतर ऑइल चेंज करू. तर हे मिस्त्री आहेत, जेवतात. ऑइल चेंज करायचं आहे. हां हां, जेव्हा जेव्हा आरामात, काय काय नाही माऊली. आणि धुवून घेतो तोपर्यंत गाडी जर वॉश करतो. तर चला वॉश करू आणि मग ऑइल चेंज करू. ऑइलचा डब्बा आपण घरून आणला आहे, हे बघा इथं बांधलं आहे मोतूल. आणि हे सोड. चला तर मंडळी माऊलींनो, आता आपण चाललो आहे फलटणला मागे टाकून पुढे माळशिरस नातेपुते वेळापूरकडे. आता संध्याकाळ होत चालली जवळजवळ, बहुतेक 7 वाजतील आम्हाला पोचायला. आणि बरड आता इथून 15 किलोमीटर आहे. तर गाडी okay, washing, oil change, filter change, chain spray सगळं ओके करून आपण निघाला. तर गाडी स्मूथ चालते मस्तपैकी. तर आरामात आता जायचं आहे. आणि इथे काय ट्रॅफिक वगैरे काही समस्या नाही आहे इथे. हा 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 इथे बरेचशी सामानं जे आहेत ना ते सगळे अशी टू व्हीलरवरच घेऊन जात असतात. या साईडला पाऊस कमी आहे. माळशिरसच्या पुढे आलो आहे आपण आता जवळजवळ. आणि आता झोप यायला लागलं आहे आणि सकाळपासून गाडी चालवतो आहे आपण. आणि चहा घेऊया एक आपण. रस्ते बघाल ना, पालखी मार्ग रस्ता जाम पॉवरफुल रस्ते बनवलेत. आणि मंडळी तुम्हाला हवा आहे ना, भरपूर हवा आहे. अरे बापरे, एवढी जोरात हवा लागते, गाडी स्पीडला मारायला पण जमत नाही, एवढी हवा आहे. रस्ते बघा कसे चकाचक, एकदम चकाचन.
अजून आपल्याला 1 तास तरी लागेल पंढरपूरला पोचायला, पण मध्ये आपण चहा नाश्ता करणार आहोत. पाऊले चालती पंढरीची वाट. चला माऊली, बघूया पंढरपूर दर्शन. आपल्याला मुखदर्शन झालं तर खूपच छान आहे, कारण फक्त आपण कळस दर्शन झालं तरी बस होईल. पण आज गर्दी नसेल तेवढी, कारण पालख्या उद्या फिरणार आहेत. ज्या पण आपल्या वारीला आलेले लोक आहेत, ज्या दिंड्या आहेत, त्या दिंड्या उद्या प्रदक्षिणा घालतात, आज नाही घालणार. तर उद्या भरपूर त्या ठिकाणी प्रदक्षिणा मार्ग जो आहे तो फुल एकदम गर्दीने भरलेला असतो. त्यामुळे आज जर आपण पोचलो ना, कमसे कम मुखदर्शनाला आपण लाईनला राहिलो तर 2 तास तरी लागतील बहुतेक मुखदर्शनाला. तर बघूया आपण कशा पद्धतीने आपल्याला मुखदर्शन होतंय का. हो, ते पण बरोबर आहे तुझं. मंडळी, त्या ठिकाणी चहा होता, पण 3 बस थांबल्यात त्या ठिकाणी. तिथेच त्यांना 3 बसवाल्यांना चहा भेटेल की नाही पटकन सांगता येत नाही, तर आम्हाला कुठं भेटणार, म्हणून आम्ही पुढे चाललो आहे परत. सुंदर असा नजारा, वर ढगाबग तुम्ही बघू शकता. काळे ढग जमलेले आहेत, पण पावसाला काय अजून सुरुवात झालेली नाही आहे. तोपर्यंत आपण बहुतेक पंढरपुरात पोहोचू. कारण आता पंढरपूर आहे जवळजवळ 35 किलोमीटर. तर या ठिकाणी झेंड्यांची सजावट जी केलेली आहे, अप्रतिम अशी सजावट या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला दिसत आहेत आपल्याला. आणि ही लालपरी, इथंही दर्शन झालं आहे आपलं लालपरीचं. जसं कोकणामध्ये लालपरी फेमस आहे, तिथं या ठिकाणी पण पंढरपूरला वारीनिमित्त, आषाढी वारीनिमित्त या ठिकाणी पंढरपूरला जाताना आपल्याला दर्शन झालं आहे लालपरीचं. म्हणजे यावर्षी जो पाऊस झाला आहे ना, भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पडला आहे आणि इतक्या प्रेशरमध्ये कालव्याचं पाणी वाहत आहे. मागे कधी असं एवढं बघितलं नव्हतं मी. इकडे यायचो मी वारीला, तर दरवर्षी येतो, पण भरपूर जोरात पाणी सोडले एकदम. तर चला, अजून किती 1 तास लागेल बहुतेक पोचायला, जाऊया. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर आता वेळापूरला थांबलो होतो चहा प्यायला.
आणि आता इथून 35 किलोमीटर आहे पंढरपूर. चहाच भेटत नव्हता कारण ब्रिजवरून सरळ सरळ ब्रिजवरून येत होतो ना, त्यामुळे सगळं दुकानं जी होती खाली होती. आता ब्रिजवरून उतरल्या उतरल्या आम्ही चहा घेतला इथं. तर इथं गाडी आपली. चला आता एक तास पोहोचायला लागणार आहे. अवतार एकदम झाले विचित्र. भेटूया. रामकृष्ण हरी माऊली. हे बघा माऊली, या ठिकाणी गाडी थांबवतो मी, दाखवतो आपण किती किलोमीटरवर पोहोचलो आहे आता पंढरपूरच्या. हे बघा पंढरपूर 28 किलोमीटर इथून, तर 28 किलोमीटर आहे. तसं बघायला गेलं तर अर्धा तास लागायला पाहिजे, पण बघूया आता किती वेळ लागतोय तो. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, माऊली जगाची माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. विठ्ठल नामाचा जयघोष करत आपण चाललोय तुतारीवादक सोबत आपण आपल्या. पाऊस पडायला सुरुवात झाली मंडळी, हे बघा. आणि दिंड्या चाललेल्या आहेत या ठिकाणी. इथून आता आपल्याला 6 किलोमीटर आहे. आणि हे बघा इथून पायी दिंडी चालू आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे बघा वारकरी अजूनही. उद्या आषाढी एकादशी आणि आज भक्तगण. हे बघा माऊलींचा घोडा म्हणजेच पालखीचा घोडा घेऊन चाललेले आहेत ते. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की पाण्याचे टँकर ही सुविधा शासनाकडून दिली जाते. आणि हे बघा सगळीकडे तुम्हाला, हां ते बघा फोटो बॅनर किती मोठमोठे लावलेत मुख्यमंत्र्यांचे. तर हे टँकर्सने पाणी पुरवठा केला जातो आपल्या वारकऱ्यांसाठी. सर्व सुविधा या ठिकाणी रस्त्याला मिळत असते. मेडिकलची सुविधा असते, जे मसाज केंद्र वगैरे आहेत ना, पाय दुखत असतील तर त्याचे पण केंद्र या ठिकाणी असतात. वारकरी ज्या वेळेला चालत असतात त्यांच्या बरोबरीने ठिकठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर सर्व सोयी सुविधा या ठिकाणी. हे बघा आरोग्यम वॉटर म्हणून आहे, मोफत ज्यूस आणि पाणी हे वारकऱ्यांसाठी मोफत वाटलं जाते त्या ठिकाणी.
दिंडीमध्ये काहीही कमी नाही मित्रांनो, तुम्ही दिंडीमध्ये सामील व्हा, कुठेही काही तेवढा पैसा लागत नाही. कुठल्याही दिंडीमध्ये जावा, ठिकठिकाणी जेवण नाश्ता पाण्याची सोय केलेली असते, सर्व काही अवेलेबल असतं. आपण इथून जाऊया. तर या ठिकाणी सर्व गाड्या दिंडीच्या वगैरे थांबतायत ना. चला माऊलीनो चला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. गाडी काय पुढे जात नाही. नामाचा हरिनामाचा जयघोष करत सर्व दिंड्या पंढरपुरात दाखल होत आहेत. टाळ आणि मृदुंग यांच्या सहाय्याने भजन गात अगदी मनमुराद होऊन सर्वजण असे तल्लीन होऊन नाचत आहेत. कोणी अभंग गात आहेत, कोणी भारूड गात आहेत, तर कोणी हरिपाठ करत चालत आहेत. तर आपण पण आता काय करणार आहोत, कुठे गाडीला जागा भेटली तर तिथे पार्किंग करूया आणि चालतच आपण पण जाऊया. हे बघा हरिनामाचा जयघोष, जिथे बघाल तिथे हरिनामाचा जयघोष. आणि आपण बोलतो ना का काय आहे तिकडे काय आहे, तर हेच आहे मंडळी. किती हजार करोड मी सांगतो तुम्हाला, आपल्या मुखातून हरिनामाचा जप हा अखंडपणे चालू आहे. या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं वारकऱ्यांच्या मुखातून बघा तुम्ही. आपण घरी राहून एवढं नामस्मरण करत नाही तेवढं इथं दिवसभर देवाचं नामस्मरण चालतं. आणि हीच वारी आहे मंडळी, हीच दिंडी आहे. रामकृष्ण हरी पांडुरंग माऊली, रामकृष्ण हरी पांडुरंग. सर्व दिंड्या चालल्यात.